यवतमाळ नगरपरिषद निवडणुकांचा सुधारित वेळापत्रक आता जाहीर झालेला आहे. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशानुसार यवतमाळ जिल्ह्यातील नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांचा सुधारित कार्यक्रम जिल्हाधिकारी विकास मीना यांनी गुरुवारी 4 डिसेंबर रोजी जाहीर केला आहे. यानुसार यवतमाळ नगरपरिषद, वणी नगरपरिषदेमधील प्रभाग क्रमांक 14 क, डिग्रस नगरपरिषदेमधील प्रभाग क्रमांक 2 ब, 5 ब व 10 ब तसेच पांढरकवडा नगरपरिषदमधील प्रभाग क्रमांक 8 अ व 11 ब या काही विशिष्ट प्रभागासाठी निवडणुका घेण्यात येणार आहे. सुधारित निवडणूक कार्यक्रमाची माहिती जिल्हाधिकारी कार्यालय तसेच संबंधित नगरपरिषदांच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि सूचना फलकावर प्रसिद्धी करण्यात आली असून नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याची अंतिम मुदत 10 डिसेंबर 2025 ठेवण्यात आली आहे. यानंतर 20 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान आणि 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून मतमोजणी करून निकाल जाहीर होणार आहे, असे जिल्हाधिकारी विकास मीना यांनी गुरुवारी यासंबंधीचे आदेश निर्गमित केले आहे.